सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा तालुक्यातील गारीवडे प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार मनमानीपणे सुरू आहे. इथं डॉक्टरांऐवजी रोजंदारीवर काम करणारे 2 कर्मचारी आरोग्य केंद्र सांभाळत आहेत, तर डॉक्टर त्यांच्या सोयीनुसार कामावर येत असल्यानं आरोग्य केंद्राचं कामकाज विस्कळीत झालंय. गगनबावडा तालुक्यातील गारीवडे प्राथमिक आरोग्य केंद्र अतिशय दुर्गम भागात आहे. या आरोग्य केंद्राअंतर्गत सुमारे 20 कर्मचारी काम करतात, पण या मुख्य आरोग्य केंद्रातील डॉक्टर आपल्या सोयीनुसार कामावर येतात. तर या ठिकाणी हजेरीवर असणारे 2 कर्मचारी म्हणजेच एक डाटा ऑपरेटर आणि रक्त तपासणी करणारा कर्मचारी आरोग्य केंद्र सांभाळत आहेत. 2 महिन्यांपूर्वी सरपंच संतोष पाटील यांनी या आरोग्य केंद्राच्या भोंगळ कारभाराचा निषेध म्हणून केंद्राला टाळं ठोकलं होतं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. या घटनेची वरिष्ठांनी कोणतीच दखल घेतली नाही. त्यामुळे सरपंच पाटील यांनी आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांची पुन्हा झाडाझडती घेतली. आरोग्य खात्यातील वरिष्ठांच्या आशीर्वादानं इथले डॉक्टर सरकारी नोकरी सांभाळत खाजगी दवाखाने चालवत आहेत, तर असळजमध्ये एका डॉक्टराचं खाजगी हॉस्पिटल देखील सुरू आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन गारीवडे आरोग्य केंद्राचा कारभार सुरळीत आणि नियमित कसा राहील याबाबत पावलं उचलण्याची गरज आहे.